मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. मुंबईतल्या काही भागात 17 जानेवारी ते 18 जानेवारी दरम्यान 24 तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णतः बंद राहणार आहे. उद्या म्हणजेच 17 जानेवारीच्या सकाळी 10 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी 18 जानेवारीच्या सकाळी 10 वाजेपर्यंत मुंबईत 24 तासांसाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. या संदर्भात मुंबई महापालिकेनं एक पत्रक जारी केलं आहे आणि कोणकोणत्या भागात नेमका पाणी पुरवठा बंद असणार आहे त्याची माहिती मुंबई महापालिकेकडून देण्यात आली आहे. येत्या 17 जानेवारीला मुंबईतल्या काही भागांमध्ये पाणी कपात केलं जाणार आहे. विशेष म्हणजे पूर्ण 24 तास पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी या दिवशी पाणी जपून वापरावं, पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन मुंबई महापालिकेकडून देण्यात आलेलं आहे. मुंबई महापालिकेच्या ए, बी आणि ई या विभागातल्या काही परिसरात 17 जानेवारीच्या सकाळी 10 वाजल्यापासून 18 जानेवारीच्या 10 वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तसंच जे जे रुग्णालयाच्या परिसरात सुद्धा या पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे. खरं तर जे जे रुग्णालयाचा पाणी पुरवठा आहे तो 24 तास सुरू राहणार आहे, पण असं असलं तरी हा पाणी पुरवठा कमी दाबानं इथं पाणी पुरवठा सुरू राहील असंही महापालिकेकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी काटकसरीनं पाणी वापरावं असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलंय. मुंबई महापालिकेच्या ई विभागातला जो पाणी पुरवठा आहे तो सुव्यवस्थित करण्याकरिता नवानगर आणि डॉकयार्ड रोड इथं सुरू असलेली जी जुनी 1200 मिलीमीटर व्यासाची जी जलवाहिनी आहे त्या वाहिनीचं दुरुस्तीचं काम सुरू करण्यात येणार आहे. ही जी जुनी वाहिनी आहे जलवाहिनी ती बंद करून या ठिकाणी नवीन 1200 मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी बसवण्यात येणार आहे. त्यामुळे या कार्यासाठी हे जे काम सुरू होणार आहे त्यासाठी हा पाणी पुरवठा खंडित करण्यात आला आहे. त्यासाठी भंडारवाडा जलाशयाला जाणाऱ्या जुन्या ज्या 1200 मिलीमीटर जलवाहिनी जलद्वार आहे ते बसवण्याचं काम उद्या बुधवारी 17 जानेवारीला सुरू होणार आहे. बुधवारी 17 जानेवारी सकाळी 10 वाजल्यापासून ते गुरुवारी 18 जानेवारीच्या सकाळी 10 वाजेपर्यंत एकूण 24 तासांसाठी हे काम हाती घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे या कामाच्या कालावधीत ए, बी आणि ई विभागातल्या काही ठिकाणी पाणी पुरवठा 24 तास बंद राहणार आहे. तर जे जे रुग्णालय परिसरात कमी दाबाने पाणी पुरवठा होईल अशी माहिती या पत्रकामधून मुंबई महापालिकेनं दिली आहे. नेमक्या कुठल्या कुठल्या भागात पाणी पुरवठ्यावर परिणाम होणार आहे आपण पाहू शकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिला विभाग आहे ए विभाग, नेव्हल डॉकयार्ड सप्लाय इथल्या काही भागात पाणी पुरवठा 24 तासांसाठी पूर्णतः बंद असणार आहे. दुसरा विभाग आहे ई विभाग. ई विभागापैकी नेसबीट झोन आणि नेसबीट झोनमधला जे जे काही मार्ग आहेत, काही आगरीपाडा रोड असेल किंवा टँक पाखाडी मार्ग असेल, यासारख्या ठिकाणी 24 तासांसाठी पाणी पुरवठा बंद असणार आहे. त्याचबरोबर म्हातार पाखाडी रोड झोन इथल्या भागात सुद्धा 18 जानेवारीला पाणी पुरवठा बंद असेल. डॉकयार्ड रोड झोन, हातीबाग मार्ग आणि इथे सुद्धा हातीबाग, शेठ मोतीशहा लेन आणि इतर ठिकाणी 24 तासांसाठी पाणी पुरवठा बंद असेल. तसंच जे जे रुग्णालयात 24 तासांसाठी पाणी पुरवठा सुरू राहील, मात्र तिथं कमी दाबानं पाणी पुरवठा होईल. तसंच मुंबई पोर्ट ट्रस्ट झोन आणि रे रोड झोन इथं सुद्धा 24 तासांसाठी पाणी पुरवठा बंद असणार आहे. इथं 17 जानेवारीपासूनच पाणी पुरवठ्यावर परिणाम झाल्याचं पाहायला मिळेल. त्याचबरोबर माउंट मार्ग आणि सदरच्या परिसरात सुद्धा पाणी पुरवठ्यावर परिणाम होईल. तिसरा विभाग आहे बी विभाग. बी विभागातला बाबुला टँक झोन, मोहम्मद अली मार्ग, मोहम्मद अली मार्गासोबतच युसुफ मेहर अली मार्ग यासारख्या काही भागात पाणी पुरवठा पूर्णतः बंद असेल. डोंगरी बी झोन, डोंगरी ए झोन आणि मुंबई पोर्ट ट्रस्ट झोन, त्याचबरोबर मध्य रेल्वे वाडी बंदर, वाडी बंदरमधला पी डिमोला रोड, नंदलाल जैन मार्ग, लीलाधर शाह मार्ग आणि यासारख्या काही भागात पाणी पुरवठ्यावर परिणाम होईल. तसंच वाडी बंदरचा हा जो पाणी पुरवठा आहे तो जिथं संध्याकाळी 7:15 ते रात्री 8च्या दरम्यान जिथं पाणी पुरवठा होतो त्या वेळेत कुठेतरी पाणी पुरवठ्यावर परिणाम झाल्याचं पाहायला मिळेल. तसंच आझाद मैदान बुस्टिंग इथं सुद्धा जिथं सकाळी 4:45 ते 6च्या दरम्यान जिथं जिथं पाणी येतं तिथेही 17 जानेवारीला पाणी पुरवठा पूर्णतः बंद असणार आहे. हे जे परिसर आहेत या संबंधित परिसरातल्या नागरिकांना महापालिकेकडून विनंती करण्यात आलेली आहे की कृपया पाण्याचा पुरेसा साठा करून ठेवावा आणि 17-18 जानेवारीला पाणी जपून वापरावं आणि मुंबई महापालिकेला सहकार्य करावं अशी विनंती मुंबई महापालिकेनं केली आहे.